तर मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता वाजलेले आहे समजा 10 आणि 10च्या वेळ आमच्याकडे लाईन येणार आहे बघा रातची. आणि आता रातची लाईनीसाठी आम्हाला जायचं आहे बघा बारी देण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपली व्यवस्था अशी झाली आहे शेतकऱ्यांची की शेतकऱ्यांना आपल्याला लाईन दिवसा द्यायला पाहिजे, रातची जनावरं काही बी असू शकतं, त्याच्यामुळे आपल्याला जायचं आहे बारी देण्यासाठी. पण मित्रांनो, आता कसं झालं आहे बघा की शेतकरी दादाला रातचं बारी द्यायला जावं लागलं बघा मित्रांनो. तर आता मी आलेलो आहे बघा घरी आणि आता जायचं आहे मला बारी देण्यासाठी. तर माझा राजा पण सोबत आणलेला आहे मी आणि आता बारी देण्यासाठी शेतात जायचं आहे. तर मित्रांनो, शेतात जात असताना आपल्यासाठी एक गाडी आणि कुत्रं सोबत घेऊन जा. खूप भीती वाटते वावरामध्ये आणि जनावरं पण असू शकते, त्याच्यामुळे सतर्क राहा. तर मी सांगू इच्छितो मित्रांनो की आता मी शेतामध्ये चाललेलो आहे बारी देण्यासाठी. तर मित्रांनो, आपलं कसं झालं आहे, शेतकऱ्यांचा नीट लाईन पण नाही आणि लाईन असली पण टिकत नाही दिवसा, त्याच्यामुळे रातची आहे. तर मित्रांनो, आता कसं झालं आहे, आता सरकारची कोणती बी नोकरी असो शेतकऱ्यांना, तर सरकारला असं आहे मित्रांनो, सरकारची नोकरी सकाळी 10 वाजता आणि शेतकऱ्याला लाईन रात्री 10 वाजता. तर सांगा तुम्ही, शेतकऱ्यां आणि सरकारची नोकरी 11 वाजता आणि शेतकऱ्या आणि आपली लाईन 10 वाजता. सांगा, रातची 10 वाजता लाईन अशी जात असते मित्रांनो. तर कोणत्याही कारणे आपल्या शेतकऱ्यांना दिवसा लाईन द्यायला पाहिजे. जर व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक, व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग मित्रांनो, मी जातो आता बारी देण्यासाठी. तर लाईन आलेली बघा, हे बघा आता लाईन आलेली आहे. तर जाऊ आता मी शेतामध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, शेतकऱ्यांचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
बघा मित्रांनो, माझा राजा पण मी सोबत घेतलेला आहे शेतामध्ये, पण तुमचं पण जो कुत्रं गित्रं असेल ते सोबत घ्या.